अरे होलच्याला पाड रे. अरे होलच्याला पाड.
ए बसा.
अरे मार मग.
हा 3 नंबर आहे ना दीप्ती, ता अमित आहे. अमित हा, आणि त्या सुभेच्या बाजूला.
हा बारका कोण? हा बारका कोणता पोरगा?
काय माहिती.
ती गेली आता पुढे.
या शिमग्याची एक अनोखी प्रथा परंपरा आमच्या गावामध्ये आहे. एक दंतकथा अशी आहे आमच्या गावात की फार फार वर्षांपूर्वी एकदा होळीचा होम जेव्हा झाला, तो पेटल्यावर रानातून रानडुकरांची एक टोळी आली आणि त्या टोळीने होळीच्या होमाभोवती प्रदक्षिणा केल्या, अशी ती दंतकथा आहे. आणि या दंतकथेतूनच एक प्रथा, एक परंपरा सुरू झाली, ती म्हणजे डुकरं येण्याची. अजूनही आमच्या गावात दरवर्षी होळीचा होम झाला की गावातली तरुण माणसं, मुलं ही सगळी अंगाला चिखल फासतात पूर्णपणे. त्या चिखलामध्ये फक्त त्यांचे डोळे आणि दात एवढंच दिसतं. तोंडात निगडीची पांढरी फुलं, केसात फुलं खोचलेली, अशी ते रानातून धावत येतात आणि होमाभोवती प्रदक्षिणा करतात. होमाभोवती 5 प्रदक्षिणा करतात. त्याच्यानंतर सहाण्याच्या बाजूला जो खांब आहे, म्हणजे जे झाड असतं होळीचं, त्या झाडाला डुकरांसारखे अंग घासतात. हे सगळं करत असताना लहान मुलांना घाबरवणं, विचकुल्या करणे अशी गमतीजमतीसुद्धा चालू असतात. आणि ते सगळ्या प्रदक्षिणा झाल्या की पुन्हा सहाणेवरून जाऊन ही डुकरं जी असतात, म्हणजे डुक्कर रूपातली माणसं असतात, ही निघून जातात. आता काळ बदलला, पिढ्या बदलल्या, शिक्षण वाढलं, सुशिक्षित झाला समाज, मुंबईला, पुण्याला, इतर बाहेरगावी नोकरीधंद्याला माणसं जायला लागली. पण देवावरची आणि शिमग्यावरची श्रद्धा एवढी आहे की अजूनही अंगाला चिखल फासून घ्यायला ही माणसं लाजत नाहीत, कोणती लाज बाळगत नाहीत. अजून त्याच जोराने, त्याच पद्धतीने शिमग्याची ही प्रथा परंपरा चालू आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.